महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा विरोधी पक्षातील नेत्यांच्या फोडाफोडीला आता वेग आलाय. सत्तेत सहभागी असणारे तीनही पक्ष विरोधी पक्षातील नेत्यांना आपल्यात सामील करून घेण्यासाठी डाव आखतायत. त्यातच आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रांताध्यक्ष jayant patil यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंची भेट घेतली. मुंबईत 24 फेब्रुवारीला दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास तासभर चर्चा झाली. अर्थात जयंत पाटलांनी या भेटीला जिल्ह्यातील महसूल विभागाची किनार दिली खरी, पण तरीही मध्यरात्री झालेल्या या भेटीनंतर जयंत पाटलांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांना पुन्हा एकदा आता उधाण आले. पण खरंच jayant patil भाजपात प्रवेश करू शकतायत का? त्यामागे काय शक्यता आहेत? चला तर मग हेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. 2023 मध्ये अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पाडलेल्या फुटीनंतर शरद पवारांसोबत खंबीरपणे उभं राहणाऱ्या नेत्यांपैकी एक म्हणजे jayant patil. होय, पण असं असलं तरी त्यांच्या भाजपमध्ये जाण्याच्या चर्चांना कधीही पूर्णविराम लागलेला नाहीये. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर तर या चर्चांनी आता आणखी जोर धरलाय. आता ते भाजपात जाऊ शकतात का याचं उत्तर आपल्याला 5 शक्यतांमध्ये पाहायला मिळेल. त्यातली पहिली शक्यता म्हणजे कारखानदारी. पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणात कारखानदारी, सहकारी संस्था यांचं खूप मोठं महत्त्व असल्याचं आपल्याला लक्षात येईल. याच कारखानदारीच्या आणि सहकारी संस्थांच्या जीवावरती पश्चिम महाराष्ट्रातील अनेक मोठमोठे नेते घडले. त्यातीलच एक हे jayant patil देखील आहेत. आता या सहकारी संस्था आणि कारखानदारी टिकवण्यासाठी सत्तेत असणं हेही गरजेचं आहे. सत्तेत नसलं तर या कारखाने आणि संस्था या अडचणीत येऊ शकतात आणि याची जाण जयंत पाटलांना आहे. त्यामुळे त्यांची सत्ताधारी भाजपकडे जाण्याची शक्यता दिसते. आता जयंत पाटलांची भाजपात जाण्याची दुसरी शक्यता आहे ती म्हणजे पक्षांतर्गत सुरू असणाऱ्या कुरघोड्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम करत असताना पक्षांतर्गत कुरघोड्यांना सामोरं जाणं हे काही जयंत पाटलांसाठी नवं नाही. पूर्वीच्या काळात पक्षात jayant patil विरुद्ध RR Patil असा सामना चालायचा. त्यानंतर jayant patil विरुद्ध अजित पवार हे शीतयुद्ध तर सर्वश्रुत आहे. पण वर्तमानात शरद पवारांच्या राष्ट्रवादी jayant patil विरुद्ध रोहित पवार असा संघर्ष सध्या सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत पक्षाला मिळालेल्या यशावरून दोघांमध्ये श्रेयवादाची लढाई देखील पाहायला मिळालेली होती. तसंच काही दिवसांपूर्वी जयंत पाटलांना पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदावरून दूर करण्यात यावं अशी ही मागणी रोहित पवारांच्या समर्थकांनी केलेली होती. आता याचा विचार केला तर jayant patil हे राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये जाऊ शकतात. तर तिसरी शक्यता अशी आहे, स्थानिक विरोधकांची झालेली एकजूट. जयंत पाटलांनी 1990 पासून इस्लामपूर विधानसभा मतदारसंघावरती एक हाती वर्चस्व निर्माण केले.
पण मतदारसंघात त्यांचे विरोधक देखील काही कमी नाहीयेत. निशिकांत पाटील, सदाभाऊ खोत, सम्राट महाडिक आणि नाईकवाडी कुटुंबीय हे जयंत पाटीलांचे पारंपरिक विरोधक राहिले. पण त्यांना आपापसात झुलवत ठेवत जयंतरावांनी दरवेळी 50,000पेक्षा जास्तीच्या मताधिक्यानं मैदान मारलंय. पण यंदा तसं झालं नाही. महायुतीने जयंतरावांच्या सर्व विरोधकांना एकत्र घेऊन काम केलं, त्यामुळे दरवेळी 50,000पेक्षा जास्तीच्या मताधिक्यानं निवडून येणाऱ्या जयंतरावांचा यंदा 10,000 निसटता असा विजय झाला. आता यातून बोध घेऊन जयंतराव हे भाजपात जाऊन आपल्या विरोधकांना शांत करण्याचा प्रयत्न करू शकतात. पुढची शक्यता म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात भाजपची झालेली घुसखोरी. पश्चिम महाराष्ट्र हा पूर्वीपासून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला राहिला. पण गेल्या 3 विधानसभा निवडणुकीत भाजपने पश्चिम महाराष्ट्रात घुसखोरी केली आणि यंदाच्या निवडणुकीत तर भाजपने पश्चिम महाराष्ट्रातील 57 जागांपैकी 27 जागा आपल्या खिशात घातल्या. यातून स्पष्ट होतंय की येणाऱ्या काळात पश्चिम महाराष्ट्रात भाजपचं वर्चस्व राहणार आहे. त्यामुळे काळाचा ओघ ओळखून jayant patil आपली पश्चिम महाराष्ट्रातल्या राजकारणाची जागा टिकवण्यासाठी भाजपात जाऊ शकतात. आणि आता शेवटची शक्यता आहे, सांगली जिल्ह्यात गोपीचंद पडळकरांचं वाढणारं महत्व. सांगली जिल्ह्यात गोपीचंद पडळकर हे जयंत पाटलांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखले जातात. devendra fadnavis आंनी त्यांना जयंतरावांविरोधात वारंवार बळ देखील दिले. तसंच यंदाच्या विधानसभेत तर त्यांना जिल्ह्यातून आमदार देखील करण्यात आले. त्यामुळे गोपीचंद पडळकरांची ताकद वाढली आणि ही बाब भविष्यात जयंत पाटलांना जड जाण्याची शक्यता आहे. मग अशात गोपीचंद पडळकरांना आटोक्यात ठेवायचं असेल तर जयंत पाटलांना भाजपात जाऊन त्यांचं महत्त्व कमी करावं लागणार आहे. तर या होत्या जयंत पाटलांच्या भाजपात जाण्याच्या काही शक्यता. तर आता या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? खरंच jayant patil हे शरद पवारांना सोडून भाजपात जातील का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.